लालबाग राजाच्या दर्शनासाठी देशाचे गृहमंत्री अमित शाह असतील किंवा मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर राज्याचे सुद्धा गृहमंत्री जे आहेत पंकज भोईर सर, त्यांनी सुद्धा त्यांच्या परिवारासोबत या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. सर, काय सांगाल, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं काही वेळापूर्वीच गृहमंत्र्यांनी पण देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि आता राज्याच्या गृहमंत्री दर्शन करतात, कसं बघता?
अनेक वर्षापासून इच्छा होती की लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं. योगायोगानं यावेळेस ती संधी प्राप्त झाली आणि आज नेमके सकाळी आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी दर्शन घेतलं आणि आता आज मला देखील माझ्या परिवारासहित दर्शन घेण्याची या ठिकाणी संधी मिळाली. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना केली की राज्यातल्या समस्त जनतेकरिता सुख शांती मिळो, विशेष करून आमचा ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे त्याच्या सर्व इडापिडा टळो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना केली.
निश्चितच आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली, परंतु आता मुंबईमध्ये मराठा आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाकडे बी कसं बघतात आपण?
मला असं वाटते ह्या आंदोलनाच्या चर्चेच्या माध्यमातून काही ना काही तोडगा निघेल. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या प्रत्येक वर्गाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे आणि त्यांनी न्याय दिलेला देखील आहे. निश्चितपणे ह्या आंदोलनावर देखील काहीतरी चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघेल.
निश्चितच या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा निश्चितच तोडगा निघेल असा विश्वास या ठिकाणी गृह राज्यमंत्री पंकज भोईर यांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai.